या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट, शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय. मराठवाडा विभागातील खालसा झालेल्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग टूमधून वर्ग एकमध्ये आणण्याचा निर्णय शासनाने घेतला असून यासंबंधीचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. यामुळे साठ वर्षापासून प्रलंबित प्रश्न निकाली लागणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग टूमधून एकमध्ये रूपांतरण केल्यामुळं शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.